जय हिंद मित्रांनो, मी व्ही के गायकवाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या न्यू भारत यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी अजून एक अपडेट अपडेट घेऊन आलो आहे मित्रांनो, की एस टी महामंडळ भरती, M S R T C भरती, ही भरती निघलेली आहे मित्रांनो. आता या भरतीची संपूर्ण अपडेट मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे, म्हणून व्हिडिओला सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत पहा. व्हिडिओला मध्ये मिस करू नका, मिस केलं तुम्हाला काही समजणार नाही. आता ही भरती कुठे आहे, कोणत्या ठिकाणी आहे, संपूर्ण डिटेल मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा मित्रांनो.
Subscribe to my channel. And also press this bell icon.
आता जी भरती निघलेली मित्रांनो एस टी महामंडळ पदाची, ती एस टी महामंडळ पदाची भरती ज्यांना ज्या विद्यार्थ्यांना फॉर्म भरायचा आहे तर या भरतीसाठी तुम्हाला शैक्षणिक पात्रता किती लागणार आहे, वयोमर्यादा किती लागणार आहे आणि तुम्हाला ज्या विद्यार्थ्यांना फॉर्म भरायचा आहे S C, O B C, इतर मागासवर्गीय, ओपन हे विद्या विद्यार्थ्यांसाठी अर्ज शुल्क किती आहे आणि अर्ज कोणत्या पद्धतीने करायचा आहे, ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे की ऑफलाईन पद्धतीने करायचा आहे आणि ज्या विद्यार्थ्यांना हा फॉर्म भरायचा आहे तर ज्यांना ज्या विद्यार्थ्यांना फॉर्म भरायचा आहे त्यांना वयोमर्यादा किती सूट लागणार आहे, एस सीवाल्यांसाठी किती आहे, ओ बी सीवाल्यांसाठी किती आहे, ओपनवाल्यांसाठी किती आहे वयोमर्यादा, हे संपूर्ण डिटेल मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना फॉर्म भरायचा आहे त्या ऑनलाईन फॉर्म भरण्याची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेली आहे मित्रांनो आणि पी डी एफ जाहिरातची पण लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी दिली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही अगोदर पी डी एफ जाहिरात वाचा, मगच हा ऑनलाईन फॉर्म भरा. आणि मित्रांनो, आणि ज्या विद्यार्थ्यांना फॉर्म भरायचा आहे तर अर्ज करण्याची शेवटची तारीख किती आहे हे पण तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे, स्क्रीन शेअर करून सांगणार आहे, कारण मला आज अपडेट आली आहे आणि तुम्हाला लगेच उद्या व्हिडिओमध्ये मी टाकणार मित्रांनो. आणि ज्या विद्यार्थ्यांना खरोखर हा फॉर्म भरायचा आहे ऑपरेटिंगचा, तर खरोखर ज्या विद्यार्थ्यांनी हा फॉर्म भरा, चांगली संधी, या संधीचा फायदा घ्या आणि संधीचं सोनं करा मित्रांनो. तर जाऊया आपल्या मोबाईल स्क्रीनवर. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, साईटला मोबाईल स्क्रीन रेकॉर्डिंग ऑन केलेली आहे. तर या ठिकाणी पहा, एस टी महामंडळ भरती दोन हजार पंचवीस, एस टी महामंडळमध्ये पाचशे एकतीस पदांची भरती निघाली मित्रांनो. या ठिकाणी सांगितलं आहे पाचशे एकतीस पदांची भरती आलेली आहे मित्रांनो. ते भरतीचे संपूर्ण अपडेट मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि व्हिडिओला सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला मध्ये मिस करू नका, मिस केलं तुम्हाला काही समजणार नाही मित्रांनो. या ठिकाणी पहा, M S R T C भरती दोन हजार पंचवीस, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ एस टी महामंडळमध्ये जर तुम्हाला नोकरी मिळवायची असेल तर पाचशे एकतीस पदे भरण्यात येणार आहे मित्रांनो एस टी महामंडळमध्ये आणि भरतीची जाहिरात निघलेली आहे. आणि या अर्जासाठी ज्या विद्यार्थ्यांना अर्ज करायचा आहे तर अर्ज करण्याची शेवटची तारीख पहा तेवीस जुलै. तर तेवीस जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही हा अर्ज करू शकता मित्रांनो. तर अर्जाची लिंक तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेली आहे, त्या ठिकाणी तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरू शकता मित्रांनो. तर या ठिकाणी पहा ही भरती कुठे निघालेली आहे. तर या ठिकाणी पहा एस टी महामंडळ भरती दोन हजार पंचवीस, ही भरती पहा नागपूर व भंडारा या ठिकाणी भरती निघाली मित्रांनो. या पदाची भरती कुठे या ठिकाणी पहा नागपूर आणि भंडारा या ठिकाणी भरती निघाली आहे. आणि पदाचे नाव पहा तर शिकाऊ उमेदवार आहे यामध्ये आणि पाचशे एकतीस पदांची जागा निघाली मित्रांनो. तर किती पाचशे एकतीस पदांची. ते एकूण रिक्त जागा पहा, एकूण रिक्त जागा किती आहे पाचशे एकतीस आहे. या भरतीद्वारे भरण्यात येणार आहे, त्यामुळे ही संधी अजिबात सोडायची नाही मित्रांनो. आणि ही माहिती तुमच्या इतर मित्रांना पण देखील शेअर करा. या ठिकाणी पहा एस टी महामंडळ भरती दोन हजार पंचवीस एज्युके एज्युकेशन क्वालिफिकेशन पहा या ठिकाणी सांगितलं आहे. ज्या उमेदवारांचे I T I झालेलं आहे मित्रांनो, I T I झालेलं आहे असे उमेदवार अर्ज करू शकणार आहेत. इतर माहितीसाठी पी डी एफ जाहिरात तुम्हाला पाहिजे आहे तर पी डी एफ जाहिरातची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी दिले, त्या ठिकाणी तुम्ही पी डी एफ जाहिरात पाहू शकता. तर या ठिकाणी पहा ज्या उमेदवारांना फॉर्म भरायचा आहे तर त्यांना एज लिमिट दिले आहे मित्रांनो. वय मर्यादा पहा या ठिकाणी अठरा ते अडतीस वर्षापर्यंत आहे. तर ज्या उमेदवारांचे वय अठरा ते अडतीस वर्षापर्यंत आहे ते उमेदवार हा फॉर्म भरू शकणार आहे. तर या ठिकाणी पहा प्रशिक्षण काल ठिकाण, या ठिकाणी तुमचं प्रशिक्षण कुठं होणार आहे नागपूर आणि भंडारा या ठिकाणी तुमचं प्रशिक्षण होणार आहे. तर प्रशिक्षण कालावधी पहा, प्रशिक्षण कालावधी एक वर्षाचा असणार आहे. तर या यामध्ये पहा एस टी महामंडळ भरती दोन हजार पंचवीस, तर तुम्हाला अप्लाय कसं करायचं आहे तर तुम्ही तुम्हाला अप्लाय ऑनलाईन पद्धतीने करायचं आहे मित्रांनो. या ठिकाणी सांगितलेलं आहे ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहे. तर अर्ज करण्याची शेवटची तारीख पहा, तर ज्या उमेदवारांना अर्ज करायचा आहे तर अर्ज करण्याची शेवटची तारीख पहा तेवीस जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही हा फॉर्म भरू शकता मित्रांनो. आणि या ठिकाणी पाहिजे उमेदवार S C O B C कॅटेगरीमध्ये असतात तर त्यांना परीक्षा फी किती पहा, तर या ठिकाणी पहा सांगितलं आहे अर्ज शुल्क नाही, तर कुठल्याही उमेदवारांना अर्ज शुल्क नाही, तुम्ही मोफत फॉर्म भरू शकणार आहे मित्रांनो. तर ऑफलाईन पद्धतीने अर्ज करायचा असेल ज्या उमेदवारांना ऑफलाईन अर्ज करण्याचा पत्ता या ठिकाणी सांगितलं आहे नागपूर. तर नागपूर या ठिकाणी ॲड्रेस पहा, विभागीय कार्यालय राप नागपूर गणेश पेठ बस बस स्थानकामागे जाधव चौक नागपूर. आणि भंडाराचा ॲड्रेस पहा, विभागीय कार्यालय, राष्ट्रीय परिवहन महामंडळ, भंडारा या ठिकाणी तुम्ही ज्या उमे उमेदवाराला ऑफलाईन पद्धतीने फॉर्म पाठवायचा आहे त्या ठिकाणी तुम्ही हा फॉर्म पाठवू शकता मित्रांनो. तर या ठिकाणी पहा, एस टी महामंडळ भरती दोन हजार पंचवीस पी डी एफ जाहिरात पहा. तर ज्या उमेदवारांना पी डी एफ जाहिरात वाचायची आहे मित्रांनो, या ठिकाणी पहा सांगितलं पी डी एफ जाहिरात एक आणि पी डी एफ जाहिरात दोन. तर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी पी डी एफ जाहिरात एक आणि पी डी एफ जाहिरात दोनची लिंक दिली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही हा पी डी एफ जाहिरात वाचून हा फॉर्म भरू शकता. आणि ज्या उमेदवाराला ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरायचा आहे या ठिकाणी पहा, ऑनलाईन फॉर्म भरण्याची लिंक पण आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी दिली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरू शकता मित्रांनो. या ठिकाणी पहा, तुम्ही जर आता ही अधिकृत पी डी एफ जाहिरात आहे, पी डी एफ जाहिरात एक, तर पी डी एफ जाहिरात एकवर क्लिक केल्यानंतर तर या ठिकाणी पहा, पी डी एफ जाहिरात एक क्लिकवर केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला असा इंटरफेस दिसेल मित्रांनो पी डी एफ जाहिरातची. तर महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ भरती विभाग नागपूर, तर नागपूर या ठिकाणी भरती निघालेली आहे. तुम्ही संपूर्ण डिटेल या ठिकाणी वाचू शकता. पहा, एकूण तीनशे पद आहे नागपूरमध्ये. त्यामध्ये पहा, एक motor vehicle mechanical motor vehicle एकशे चाळीस जागा आहे, डिझेल मेकॅनिकच्या सतरा जागा आहे, इलेक्ट्रिशियन ॲटो इलेक्ट्रिशियनच्या तीस जागा आहे, यांत्रिकच्या दहा जागा आहे, टर्नरच्या चार जागा आहे आणि शीट मेटल वर्करच्या दहा जागा आहे, पेंटरच्या दहा, वायरमॅनच्या चार, कार्पेंटरच्या दोन, अशा टोटल वीस जागा आहे मित्रांनो. आणि या ठिकाणी पहा, तुम्हाला संपूर्ण माहिती या ठिकाणी दिली आहे. तर या ठिकाणी पहा, तर अर्ज कसा करायचा या ठिकाणी सांगितलं आहे. तर तुम्हाला M S R T C corporation Nagpur division Nagpur या स्थापनेवर नागपूर विभागामध्ये विविध नमुन्यातील छापील अर्ज भरून सादर करणे आवश्यक आहे. या कार्यालयाचा छापील नमुन्या नमुन्यातील अर्ज विभागीय कार्यालय रा विभागीय कार्यालय राज्य मार्ग परिवहन मंडळ, नागपूर गणेश पेठ बस स्थानकाच्या मागे, जाधव चौक, नागपूर येथे दिनांक पंधरा सात दोन हजार पंचवीस ते तेवीस सात दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत रविवार व सुट्टीचे दिवस वगळून सकाळी अकरा ते सोळा या वेळेस, शनिवार शनिवारी दहा ते बारा या वेळेत मिळतील व स्वीकारले जातील. तर या कार्यालयातील छापील नमुन्यातील अर्ज भरून देण्याची अर्ज करण्याची शेवटची तारीख पाच तेवीस सात दोन हजार पंचवीसपर्यंत आहे, सोळा वाजेपर्यंत. तर तुम्ही सोळा वाजेपर्यंत तुम्ही हा फॉर्म भरू शकता मित्रांनो. या ठिकाणी पहा, या ठिकाणी पदाची संख्या, पदाचे नाव दिलं आहे मित्रांनो. तर मासिक मोटर गाडीच्या एम एम व्ही एकशे सत्तर जागा आहे. इलेक्ट्रिशियन ॲटो इलेक्ट्रिशियनच्या तीस जागा आहे. यांत्रिक प्रशि प्रशिक्षण व वातानुकूलीकरण दहा जागा आहे. टर्नरच्या चार जागा आहे. शीट मेटलच्या दहा जागा आहे. पेंटरच्या दहा जागा आहे. वायरमॅनच्या चार जागा आहे. कार्पेंटरच्या दोन जागा आहे. वेल्डरच्या वीस जागा आहे. अशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता मित्रांनो. त्याचप्रमाणे तुम्ही पी डी एफ जाहिरात दोनवर जर क्लिक केलं, अशा प्रकारे इंटरफेस दिसेल मित्रांनो. या ठिकाणी पहा, I T I व्यवसाय प्रशिक्षण परीक्षा महामंडळ व्होकेशनल अभ्यासक्रम प्रशिक्षण याप्रमाणे तुम्हाला पूर्ण माहिती वाचू शकता मित्रांनो. किती जागा आहे, काय तुम्हाला विद्यावेतन किती भेटणार आहे, संपूर्ण माहिती या पी डी एफ जाहिरातमध्ये दिलं आहे मित्रांनो. तर तुम्ही पी डी एफ जाहिरात वाचून तुम्ही हा फॉर्म भरू शकता मित्रांनो. तर त्याचप्रमाणे ज्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे घरून बसल्या बसल्या, तर या ठिकाणी पहा, अप्लाय ऑनलाईन या ठिकाणी जर तुम्ही क्लिक केलं, असा इंटरफेस दिसेल मित्रांनो. तर या ठिकाणी तुम्ही हा फॉर्म भरू शकता मित्रांनो. या ठिकाणी पहा, अप्लाय now या ठिकाणी दिलं आहे मित्रांनो. तर ज्या विद्यार्थ्यांना फॉर्म भरता येईल घरी, तर घरी भरा. तर तुम्हाला जर फॉर्म भरता येणार नाही मित्रांनो, तर तुम्ही सायबर कॅफेमध्ये जाऊन तुम्ही हा फॉर्म भरू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला चांगल्या प्रकारे उत्तम संधी आहे. पाचशे एकतीस जागा आहे नागपूर नाग नागपूर आणि भंडारा या ठिकाणी जे ऑपरेटिव्हच्या जागा आहे, प्रशिक्षणातील जागा आहे, तुम्ही शंभर टक्के फॉर्म भरा. जे काही विद्यार्थी म्हणजे असे प्रशिक्षण कॉन्ट्रॅक्ट बस बेसवर असतात, तर मित्रांनो, हे कॉन्ट्रॅक्ट बेसवर फक्त तीन वर्ष असतात आणि तीन वर्षानंतर तुम्ही परमनंट होऊ शकता मित्रांनो. परमनंट होण्याचे चान्सेस असतात. तर जे विद्यार्थ्यांना फॉर्म भरायचा आहे मित्रांनो, तर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये ऑनलाईन फॉर्म भरायची लिंक दिली आहे, त्या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत शालोम, शांती, सलाम, बाय बाय.